मी सत्याच्या बाजूनं, महिला आयोगाच्या रुपाली चाकणकरांच्या वक्तव्याशी मी सहमत नाही, अजितदादांची स्पष्टोक्ती. टीकेची झोड उठलेल्या चाकणकरांवर कारवाई होणार का? राज्य महिला आयोगासारख्या घटनात्मक पदावर असूनही रुपाली चाकणकर यांच्याकडून गेल्या काही दिवसांपासून अत्यंत बेजबाबदारपणे वक्तव्य केली जात असल्याची सडकून टीका विरोधकांकडून होत आहे. फलटणमधील डॉक्टर युवतीने केलेल्या आत्महत्येनंतर रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्यानंतर संतापाची लाट असल्याचं चित्र आहे. या सर्व पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्याशी सहमत नसल्याचं म्हटलेलं आहे. आज युवतीच्या कुटुंबियांशी ajitpawar यांनी रुपाली ठोंबरे यांच्या फोनवरून संवाद साधला. यावेळी बोलताना या न्यायाच्या लढाईत मी तुमच्यासोबत असल्याचं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. ajitpawar यांनी म्हटलंय की मी नेहमी सत्याच्या बाजूने असतो. ते म्हणाले की महिला आयोगाच्या रुपाली चाकणकरांच्या वक्तव्याशी मी सहमत नाही. हे प्रकरण मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता गेल्या काही दिवसांपासून वादाच्या केंद्रस्थानी आलेल्या रुपाली चाकणकर यांना कारवाईचा झटका बसणार का, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. महिला आयोगावर सातत्यानं विरोधकांकडून ताशेरे ओढले जात आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.